नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं damini पाटील व्लॉगमध्ये पुन्हा एकदा. आणि जसं मी काल सांगितलेलं की आमची सकाळ आता आंबिवलीच्या घरामध्ये होणार आहे. तर हे आहे आमचं आंबिवलीचं घर. तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असाल, मी माझ्या माहेरी गेली होती आणि तिकडनं मी रात्री इकडे आलो माझ्या सासरी. तर हे बघा, इकडे मस्त गावचं घर आमचं. बॅक साईडला मस्त चूल वगैरे पेटवलेली आहे आणि हा आमचा बॅक साईडचा एरिया आहे. सर्व झाडं वगैरे, नारळ वगैरे आहेत खूप सारे, इकडे फुलझाडं आहेत. आणि हे आमचं जे किचन आहे, गावचं किचन आहे आमचं. आणि इकडे हे हा हॉल आहे. इकडे सगळे झोपले वगैरे, त्याच्यामुळे बिछाने तसेच आहेत, अजून उचललेले नाही आहेत. आणि इकडे बेडरूम आहे आमची. आणि हे बघा, मिस्टर इकडे बसलेत, नंदेचा मुलगा आणि मिस्टर बसलेले आहेत आमचे. त्यांचं आवरायचं चालू आहे अजून. आणि हा आमचा ओरा आहे, म्हणजेच ओटी मांडव आहे, जिथे गाडी वगैरे ठेवले. हे बघा, आणि हे अंगण आमचं. आता पावसामुळे थोडं चिखल चिखल झालं, उन्हाळ्यात खूप छान असतं. तर गाडी वगैरे ठेवली, छान झाडं वगैरे, मस्त मन प्रसन्न सकाळी सकाळी बघितल्यावर होतं. तुम्हाला जर माझं घर पूर्ण बघायचं असेल तर मी मागे एक लॉग टाकलेला होता गावाकडचा घराचा, तर तो जाऊन बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला आमचं पूर्ण घर दिसेल. ठीक आहे. आणि आता आवरून आम्हाला पुन्हा वाड्याला जायचं आहे. आणि हे बघा, आम्ही आवरून सगळं निघालो आहे वाड्याला फायनली. आणि रुद्र बघा कसा पिकाचूला घेऊन बसलाय सकाळ सकाळ. आम्हाला जायचं आहे आता वाड्याला. पण ॲक्च्युली काय झालं, मी एकही साधी साडी नाही आणलेली, एका फंक्शनला जायचं म्हणून भारीतली साडी आणली. सो आम्हाला एका पेशंटला बघायला जायचं आहे, तर तिकडे साडी नेसून जायचं आहे नातेवाईकांकडे, त्याच्यामुळे माझ्याकडे साडीच नव्हती. मग मी माझ्या मम्मीला फोन केला, मग मम्मी बोलली की येताना घेऊन जा. मग मी आता पुन्हा माझ्या मम्मीकडे चालले, मी तिथून साडी घेणार आहे आणि तिथून पुन्हा वाडा जाणार आहे, असं आमची चक्कर चालू आहे. सो आता चालले तिच्याकडे, तिच्याकडून साडी घेते. सासूबाईंची साडी पण त्यांचे ब्लाऊज मला होत नाही, त्याच्यामुळे माझ्या मम्मीचे होतात. सो म्हणून मी मम्मीची साडी घेते. आणि हे बघा, आमच्याकडे ओहोळ कसा वाहतोय मस्त. हा आमचा गावचा एरिया आहे. आणि तिकडनं आम्ही जाता जाता आम्ही गणपती चॉईस केला. हा बघा, आम्ही मस्तपैकी असा गणपती चॉईस करणार आहेत. हे बघा, किती सुंदर सुंदर गणपती बाप्पा आहेत आपले. सगळे बाप्पा खूपच सुंदर दिसत आहेत. हे बघा, रुद्रला तर इतकी मज्जा आली. रुद्र नुसता ते बाल गणेश घ्यायला सांगत होता. आम्ही म्हटलं रुद्राला नको, आपण बाल गणेश नाही घेत. तो आम्ही मग शेवटी तुम्हाला दाखवतो, पिवळ्या पितांबर आम्ही बुकिंग केली. शेवटी तुम्हाला फोटो दिसेलच. हे बघा, किती सुंदर सुंदर गणपती. हे पालीला आहे. हे गणपती बाप्पाचं जे दुकान आहे, म्हणजे बाप्पा जिथे मिळतात आपल्याला छान छान सुंदर सुंदर, तर ते दुकान आपल्या पालीला आहे. ठीक आहे, वाडा मनोर रोडला आहे. खूप छान छान असतात इथे गणपती मूर्ती.
काय सुंदर बाप्पा आहेत, तुम्ही बघू शकता, फेटेवाले. त्याच्यानंतर ह्यावेळेस नवीन ते अंगावरती वस्त्र पण त्यांनी कपड्याचे चढवलेले आहेत. खूप छान छान गणपती आहेत ह्यावर्षी. आम्ही लवकर बुकिंग केली कारण की गेल्या वर्षी आम्हाला हवा तसा गणपती बाप्पाचं मूर्ती नाही मिळाली. सो म्हणून आम्ही ह्यावर्षी लवकर आलो. श्रावण सुरू झाल्या झाल्या लगेच आलो बुकिंगसाठी. आणि बघू शकता तुम्ही काय भारी मस्त मोठे मोठे गणपती पण छान आहेत इथे. इथून गणपती बुकिंग केल्यानंतर पुन्हा आता आम्हाला जायचं एका पेशंटला बघायला, तिकडे पेशंटला बघणार, मग पुन्हा वाडा. उद्या पुन्हा एक रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे माझ्या दिराचा, तिकडे जायचं आहे आम्हाला. सो आणि हे बघा, वाव, बाप्पांना बघून इतकं मन प्रसन्न झालं ना माझं, काय सांगू. आणि रुद्रला पण खूप छान वाटलं. हे बघा, ही मूर्ती पण मला खूप आवडली होती, खूप जास्त आवडली होती, पण ही नाही घेतली आम्ही, आम्ही दुसरी घेतली, बैठी मूर्ती घेतली. खूप छान मूर्ती आहे ती, वा वा, अप्रतिम मूर्ती आहेत. ही पण खूपच छान आहे, ही पिंक कलरची आहे ती. आणि ही आपली फायनल मूर्ती आहे, ती तुम्हाला नंतर गणपतीला दिसेलच. तर पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. आम्ही आता गणपती बुक केला, त्याच्यानंतर त्या पेशंटला ज्यांना बघायला जायचं होतं त्यांना बघून पुन्हा आम्ही रिटर्न आता वाड्यामध्ये पोहोचतोय. आता आम्ही वाड्यामध्ये पोहोचणारच आहे. आणि आता बघा आमचा वाडा कसा आहे तो तुम्हाला दाखवतेच, कशी दुकानं वगैरे आहेत आमच्या वाड्यामध्ये. आणि हा आहे खंडेश्वरी नाका, हा वाड्याचा खंडेश्वरी नाका आहे. जे लोक आजूबाजूला राहतात त्यांना माहिती असेलच खंडेश्वरी नाका. इथे खूप गर्दी असते. हे बघा, श्रीनाथ आईस्क्रीमवाला आहे, चंदू बिर्याणीवाला आहे, ते सगळे आहेत इथे. त्यानंतर हा आमचा वाडा आहे. इथे आई बसल्यात, पुढे बाबा आहेत. आम्ही चौघं पण गेलो होतो, पेशंट आहेत त्यांना बघायला, म्हणजे माझ्या सासूबाईंचे मामा आजारी आहेत, त्यांना आम्ही बघायला गेलो होतो. तिकडनं आता आलो, हा आहे वाडा आमचा. त्याच्यानंतर आईंना आमच्या थोडी साड्यांची शॉपिंग करायची होती, नवीन साड्या गणपतीसाठी घ्यायच्या होत्या. मग इकडनं आम्ही दुकानं बघत बघत चाललेलो, कोणतं दुकान चांगलं आहे साडी घ्यायला असं बघत बघत चाललेलो. आणि इथे खूप रिडेव्हलपमेंटला बिल्डिंग पण गेल्यात, भरपूर कामं चालू आहेत. आणि हे बघा, मस्त फ्रेश फ्रेश भाजीपाल्यांच्या गाड्या लागलेल्या आहेत, सगळीकडे भाजीपाला दिसत असेल तुम्हाला. आणि फायनली आम्ही घरी पोहोचलो. त्यानंतर आम्ही सर्व आवरावरी केली, जेवणाची तयारी सर्व. आणि हे बघा, हे आमचं आहे वाड्याचं घर. हे घर तुम्ही बघितलं नसेल कोणत्याच व्हिडिओमध्ये, पण ह्या व्हिडिओमध्ये मी टाकले आवर्जून. इकडे रूम आहे आमची, त्यानंतर इकडे किचन आहे, तिकडे देवघर आहे, असे 2-3 रूम आहेत. हे आमचं प्रॉपर वाड्यामध्ये घर आहे. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान असं. इथे बाप्पा आहेत आपले, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
हे बघा. आणि ह्या इकडे TV वगैरे आहे आमचा. त्यानंतर आमचे फोटोज आहेत. एका कोनाड्यात आम्ही आमचे सगळे फोटोज ठेवलेत. तर हा बघा रुद्रचा लहानपणीचा फोटो, 6 महिन्याचा मला वाटतं होता का, 6 की 7 महिन्याचा काहीतरी होता, तेव्हाचा फोटो आहे हा रुद्रचा. त्यानंतर इथे माझा, रुद्रचा आणि रुद्राच्या पप्पांचा, आमचा तिघांचा फोटो आहे. त्यानंतर मध्ये जो आहे तो बाबांचा आणि माझ्या मिस्टरांचा फोटो आहे. वरती माझा आणि रुद्राचा फोटो आहे. इकडे आमच्या मिस्टरांचा लहानपणीचा बड्डेचा फोटो आहे एक, आणि आईबाबांचा पण फोटो आहे आणि बाबांचा फोटो आहे. आमचे असे सगळे फोटो मस्तपैकी सजवून ठेवलेले आहेत हॉलमध्ये. आणि हा बघा रुद्र कशी मस्ती करतोय, त्याची मस्ती चालली. हे इकडे माझे मिस्टर बसलेले आहेत मोबाईल घेऊन. आता आम्हाला उद्या एक फंक्शन आहे, ते अटेंड करायचं आहे. हो, आणि आता आमचं जेवण झालं आहे, आम्ही जस्ट बसलो आहे असंच जेवण करून. आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये उद्या. उद्या एक कार्यक्रम आहे, तुम्हाला समजेलच काय कार्यक्रम आहे ते, रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. Thank you.